एक वेळ संधी द्या, संधीचं सोनं करेन असा डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांचा निर्धार. हलकर्णी विभागात शिवसेनेची भव्य रॅली, लाडक्या बहिणींची मोठी उपस्थिती. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत प्रचाराला उत्साहाचं वातावरण. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हलकर्णी विभागात शिवसेनेच्या प्रचाराने जोरदार वेग धरला असून डॉक्टर गंगाधर व्हसकोटी, पंचायत समिती उमेदवार शिवानंद मठपती आणि बसर्गे पंचायत समितीच्या उमेदवार प्रियांका नार्वेकर यांच्या समर्थनार्थ काढण्यात आलेल्या भव्य रॅलीने संपूर्ण परिसर दणाणून सोडला. हजारो नागरिक, महिला, युवक, लाडक्या बहिणी तसेच शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात, विकासाच्या घोषणांमध्ये आणि विजयाच्या नाऱ्यांमधून निघालेल्या या रॅलीमुळे हलकर्णी विभागात प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. प्रचार सभा तसेच घराघरामधील जनसंपर्क मोहिमांना मिळणारा प्रतिसाद पाहता निवडणुकीची रंगत शिगेला पोहोचल्याचं चित्र दिसून आलं. यावेळी बोलताना जिल्हा परिषद उमेदवार डॉक्टर गंगाधर व्हसकोटी म्हणाले, एक वेळ संधी द्या, संधीचं सोनं करेन. हलकर्णी विभागाच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासासाठी जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. आरोग्य, शिक्षण, दर्जेदार रस्ते, स्वच्छ पिण्याचे पाणी या मूलभूत सुविधांसह तरुणांच्या हाताला काम मिळावं यासाठी उद्योगधंदे आणि स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करण्याचा आमचा ठाम संकल्प आहे. सत्ता नसतानाही अनेक गावांमध्ये स्वखर्चातून विकास कामे केल्याचं नमूद करत जिल्हा परिषदेत संधी मिळाल्यास अधिक व्यापक स्वरूपात काम करण्याची तयारी असल्याचं त्यांनी सांगितलं. पंचायत समितीचे उमेदवार शिवानंद मठपती आणि प्रियांका नार्वेकर यांनीही नागरिकांना आवाहन करत प्रामाणिक आणि प्रभावीपणे काम करणाऱ्या उमेदवारांच्या पाठीशी उभं राहण्याचं सांगितलं. प्रत्येक गावच्या प्रगतीसाठी आपण सदैव सज्ज असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रॅलीच्या समारोप प्रसंगी डॉक्टर गंगाधर व्हसकोटी, शिवानंद मठपती आणि प्रियांका नार्वेकर यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं. या भव्य रॅलीने हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातील निवडणूक वातावरण अधिक तापल्याचे स्पष्ट संकेत दिले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.